नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदाणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजची इम्पॉर्टंट न्यूज. वाराणसी येथे उभारलेल्या काशी विश्वनाथ धाम प्रकल्पाचं लोकार्पण पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. पवित्र गंगा नदी आणि प्राचीन विश्वनाथ मंदिरला जोडणारा हा प्रकल्प उभारण्यासाठी जवळजवळ तेहतीस महिने लागले असं सांगण्यात आलं. सुमारे सातशे कोटी रुपये याच्यामध्ये खर्च करण्यात आले आहेत. आणि औरंगजेब सारखा जुलमी शासकाने भारताचा सांस्कृतिक वारसा नष्ट करण्याचा प्रयत्न केलता, पण आता एक नवीन इतिहास रचला जात आहे काशी कॉरिडॉरच्या रूपाने, काशी विश्वनाथ धाम प्रकल्पाच्या रूपाने. ओके, नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, सर्वोच्च न्यायालयामध्ये सादर केलेल्या तपशिलातून गुजरातमधील कोरोना बळी जी आहेत ती दुप्पट झालेली आहेत. गुजरातमधील कोरोना बळीची संख्या अधिकृत आकडेच्या जवळपास दुप्पट असल्याची कबुली राज्य सरकारने दिली आहे, सर्वोच्च न्यायालयात दिली. कोरोना बळीच्या वारसांना नुकसान भरपाई देण्याबाबत तपशील सादर करताना गुजरात सरकारने ही नवी आकडेवारी जाहीर केली, आपल्याला आकडेवारी नवीन दिलेली समजते. निधी वाटप वेगाने करण्याचे महाराष्ट्र सरकारला देखील याच्यामध्ये निर्देश आलेले आहेत की महाराष्ट्र सरकारने आतापर्यंत केवळ आठ हजार मृतांच्या वारसांनाच नुकसान भरपाई दिल्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने नाराजी व्यक्त केली. सत्याऐंशी हजार अर्ज दाखल झाले असताना आठ हजार जणांना निधी देण्यात आलाय. याकडे लक्ष वेधत न्यायालयाने निधी वाटपाचा जो वेग आहे तो वाढवण्याचे निर्देश राज्य सरकारला दिले. त्याच पद्धतीने कोरोना हाताळणीबाबत महाराष्ट्राचं एक प्रकारे कौतुक पण केलेलं आहे की कोरोनाची दुसरी लाट हाताळण्यात महाराष्ट्र अग्रस्थानी राहिला आणि महाराष्ट्र सरकार आणि संबंधित यंत्रणेने ही स्थिती ज्या पद्धतीने हाताळली ते पाहता देशात राज्य अग्रस्थानी एक प्रकारे ठरलेलं आपल्याला दिसतंय. जम्मू काश्मीरमध्ये पोलिसांच्या वाहनावर दहशतवादाचा हल्ला चालू आहे. अलीकडच्या काळामध्ये दहशतवाद वारंवार पोलिसांना लक्ष्य करत असताना जम्मू काश्मीरमध्ये आपल्याला दिसतंय. जम्मू काश्मीरमधला विशेष दर्जा देणाऱ्या घटनेतील अनुच्छेद तीनशे सत्तर रद्द केल्यानंतर हा पहिला मोठा दहशतवादी हल्ला आहे असं समजण्यात येतंय. जम्मू काश्मीर पोलीस सशस्त्र दलाच्या पोलिसांना घेऊन जाणाऱ्या दहशतवाद्यांनी श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्गावर त्यांना लक्ष्य केलेलं आपल्याला समजतंय. म्हाडाची जी भरती प्रक्रिया होणार आहे आता ती टीसीएसच्या मदतीने होणार आहे. म्हाडा भरती प्रक्रिया म्हणजे गृहनिर्माण मंत्र्याची घोषणा, म्हाडा भरती परीक्षेची प्रक्रिया आता पूर्णपणे म्हाडा राबवण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. त्यानुसार ही प्रक्रिया कशी राबवायची, कशी चाचणी करायची सुरू असताना टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिस कंपनीची निवड करण्यात आल्याचं गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलेलं आपल्याला दिसतंय. राज्याचे माजी मुख्य सचिव के जी परांजपे यांचं निधन झालेलं आहे. राज्याचे माजी मुख्य सचिव केशव गणेश उर्फ के जी परांजपे यांचं वयाचं एक्क्याण्णव वर्षी निधन वृद्धापकाळाने झालेलं आहे. परांजपे यांच्या ज्या पार्थिवावर आज एक प्रकारे स्मशानभूमीत अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता, डोअर स्टेप स्कूलचे संस्थापक रजनी परांजपे या त्यांच्या पत्नी, तर हिंदुस्तान युनिलिव्हरचे मुख्य कार्यकारी अधिकारी नितीन परांजपे यांचे ते पुत्र आहेत.
पुणे शहराच्या विकासाचा कृती आराखडा तयार करण्यासाठी केंजी परांजपे यांच्या अध्यक्षतेखाली परांजपे समितीची स्थापना करण्यात आली होती आणि राज्याच्या मंत्रालयात विविध कामावर काम केल्यानंतर परांजपे यांची मुख्य सचिवपदी नियुक्ती झाली होती आणि प्रशासनातील उल्लेखनीय कामगिरीसाठी त्यांना प्रतिष्ठेचा चिन्मूळगुंद हा पुरस्कार देखील मिळाला आपल्याला दिसतो. वेदमूर्ती डॉक्टर भीमराव कुलकर्णी यांचं पण निधन झालंय की चार वैद्याचा वैज्ञानिक अनुषंगाने मराठीत अनुवाद आणि सत्तर उपनिषदाचे मराठी भाषांतर करणारे संस्कृतचे गाढे अभ्यासक वेदमूर्ती डॉक्टर भीमराव सदाशिव कुलकर्णी यांचं निधन देखील वृद्धापकाळाने झालेलं आपल्याला समजतंय. त्यांनी निवृत्तीनंतर देखील एक प्रकारे केम रुग्णालयामध्ये चाळीस वर्ष प्राध्यापक म्हणून नोकरी केली. त्यानंतर निवृत्तीनंतर ऋग्वेदातील विज्ञान आणि खगोलशास्त्र यांचा त्यांनी अभ्यास केलेला आपल्याला समजतंय. याच्यामध्ये काशी विश्वनाथ कॉरिडॉर जी जी एक प्रकारे विकास झालेला आहे त्याच्याबद्दल एक प्रकारे गुरु एक एम गुरु म्हणून आपले विचार मांडतात. त्याच्यामुळे भारत जे आहे ज्ञानाची, कलाची आणि संस्कृतीची, विज्ञानाची आणि अध्यात्माची भूमी आहे आणि आपल्या भारतामध्ये वसुधैव कुटुंबम हा संकल्पनाचा गावा आहे. वेद काळापासून आपला पवित्र भूमीने अनेक आक्रमण सहन केली. आपल्या महान ऋषी आणि संतांच्या छायाखाली आपण समृद्ध आहोत असं ते एक प्रकारे लेखक मन मांडतात. आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की एक प्रकारे केदारनाथ धामला भेट दिल्यानंतर महाराणी देवी आणि देवी अहिल्याबाई यांच्याविषयी एक माहिती मिळाली की गंगोत्रीपासून रामेश्वर पर्यंत आणि द्वारकेपासून गया या क्षेत्रापर्यंत हिंदूच्या महत्वाच्या देवस्थानाचा आणि मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्यादेवींनी कसा केला हे एक प्रकारे आपल्याला माहिती आहे. अहिल्याबाई होळकर यांनी जीर्णोद्धार केलेल्या स्थानापैकी केदारनाथ धाम, श्री ओंकारेश्वर, काशी विश्वनाथ, जगन्नाथपुरी आणि सोमनाथ क्षेत्र ही क्षेत्र सुपरिचित आहेत की त्यांनी त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. आणि यापैकी काही मंदिर अहिल्याबाई होळकर यांच्या देणगीतून फेरबांधणी होऊन पुनरुज्जीवित झाली. आणि अगोदरची जी मंदिरं होती, जी परकीय आक्रमण लुटलेली होती, अगोदरच्या परकीय जी आक्रमण भारतामध्ये झाली होती, त्यांनी एक प्रकारे ती जी मंदिर होती ती लुटून नेलेली होती आणि त्याच्यामुळे धार्मिक आणि एक प्रकारे सांस्कृतिक वारसा लयाला गेला होता. त्याच्याबद्दल सुधारणा करण्याचं काम जे आहे ते अहिल्याबाई होळकरनी केले. आणि याच्यामध्येच आता त्यांनी मोदीचं एक प्रकारे मोदींनी अयोध्यामधील राम मंदिराचा जटिल मुद्दा सोडवला त्या पद्धत आणि त्यांनी कोशी काशी कॉरिडॉरची जी पुनर्जीवन केलेलं आहे त्याच्यावरून ते सांगतात की भारत आज देखील सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परिवर्तनातून जातो. मोदी समोर कठोर आव्हाने आणि कठीण परिस्थितीला सामोरे जाऊन सुद्धा विविध पुढा प्रकारे पुढाकार घेतल्याने कोट्यवधी भारतीयाच्या आयुष्यावर सामाजिक आणि सांस्कृतिक परिणाम झालेला आहे. इतिहासात सदैव कोरलेलाच राहील. गरिबांना योग्य स्वच्छतागृह मिळवून देणे, स्वच्छ भारत अभियान, उज्ज्वला योजना, बेटी बचाव बेटी पढाव, जलसंधारण, नमामी गंगा असे पुढाकार आपल्याला सांगता येतील. एक प्रकारे असं आर्टिकल हे आलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, हरनाज सिंधू ही विश्वसुंदरी ठरलेली आहे. एकवीस वर्षानंतर भारतीय युवती ह्या किताबाची मानेकरी ठरलेली आहे. इस्रायलमधील इलात या शहरामध्ये विश्वसुंदरी स्पर्धेमध्ये मिस युनिव्हर्स भारताच्या हरनाज सिंधू हिने विश्वसुंदरीचा किताब पटकवला आहे. ती मूळची चंदीगडची आहे. याच्यामध्ये एकोणऐंशी देशाने स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेच्या विजेता म्हणून सिंधूला घोषित करण्यात आलं.
तर पराग्वेची नादिया फेरीरला द्वितीय आणि दक्षिण आफ्रिकेला दक्षिण आफ्रिकेत लालोलो मस्नो हिला तृतीय स्थान दिलंय. इस्रायलच्या इलात या शहरामध्ये सत्तर विश्वसुंदरी स्पर्धा झाली आणि एकवीस वर्ष हरनाज विजयाने हे वृत्त सर्वप्रथम मिस युनिव्हर्स ऑर्गनायझेशनच्या अधिकृत इंस्टाग्राम आणि ट्विटरवर प्रसिद्ध केलेलं आपल्याला दिसतंय. विश्वसुंदरीचा मुकुट परिधान केल्यानंतर चक दे फते इंडिया असे उद्गार काढून हरनाजने आपला जो आहे तो आनंद व्यक्त केला. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, पीएम केअर फंड संकेतस्थळावरून पंतप्रधानाचे नाव हटवण्याची मागणी होत आहे. पंतप्रधान मदत पुनर्वसन निधी न्यासाच्या अधिकृत संकेतस्थळावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नाव आणि छायाचित्र तसेच देशाचे बोधचिन्ह राष्ट्रध्वज काढून टाकण्याबाबत उपस्थित केलेला मुद्दा महत्वाचा आहे. त्यामुळे त्या संदर्भातील जनहित याचिकेवर पुढील आठवड्यापर्यंत प्रतिज्ञापत्राद्वारे भूमिका स्पष्ट करा असे जे आदेश आहेत ते उच्च न्यायालयाने आपल्याला दिलेले दिसतात. आता हे पीएम केअर फंड जो आहे तो एक प्रकारे कोरोनाच्या कोरोना काळामध्ये एक प्रकारे स्थापन केला होता की याच्यामुळे एक प्रकारे फंडिंग आरोग्य क्षेत्रात, सामाजिक आरोग्य क्षेत्रातील आणीबाणी आणि कोणत्याही नैसर्गिक आपत्त्यांना मदत म्हणून हा पुनर्वसनचा जो फंड होता तो सत्तावीस मार्च एकोणीसशे दोन हजार वीस रोजी सार्वजनिक न्यास म्हणून न्यास स्थापन याच्यावर करण्यात आलं होतं आणि या न्यायासाठी वैयक्तिक संस्थाच्या माध्यमातून स्वेच्छेने देणगी देण्यात येणार होती या पीएम केअर फंडमध्ये. आता त्याच्यामध्ये एक प्रकारे राईट टू इन्फॉर्मेशन याच्यासाठी नाहीये, आरटीआय ऍक्ट याच्यासाठी नाहीये, तर तुम्ही जे आहे संकेतस्थळावरून पीएमचं नाव, लोगो वगैरे काढून टाका अशी माहिती, अशी सूचना उच्च न्यायालयाने आपल्याला केलेली दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, किरकोळ महागाई दर वाढून नोव्हेंबरमध्ये चार पॉईंट एक्क्याण्णव टक्क्यावर पोहोचलाय. किरकोळ किमतीवर आधारित महागाई दर किंचित वाढून चार पॉईंट एक्क्याण्णव टक्के म्हणजे तिमाही उंचाकावर पोहोचला आहे. मुख्यत्वे अवकाळी पावसामुळे अन्नधान्य, फळं, भाज्याच्या किमतीत झालेली वाढ याच्यामुळे एक प्रकारे सोमवारी हा आकडा जाहीर झाला. ग्राहक किंमत निर्देशांक म्हणजेच कन्झ्युमर प्राइस इंडेक्स याच्या आधारित किरकोळ महागाई दर आधीच्या ऑक्टोबरच्या मध्ये चार पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के पातळीवर गेलाय, तर गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये त्याने सहा पॉईंट त्र्याण्णव टक्के एवढी चिंताजनक जी आहे ती पातळी गाठली होती. आणि हा इंडेक्स कोण पब्लिश करतं तर राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय म्हणजे एनएसओ, नॅशनल स्टॅटिस्टिक ऑर्गनायझेशननी जाहीर केलेल्या आकडेनुसार अन्नधान्य महागाई आधीच्या महिन्यातून झिरो पॉईंट एट फाईव्ह टक्क्याने तुलनेत पुढे सरलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, उद्योग क्षेत्रामध्येही महिलांचं आता बढते कदम. तीन वर्षात एकवीस लाखाहून अधिक एमएसएमई ची नोंद महिलांची झालेली आहे. महिलांमधील उद्योजका उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यासाठी सूक्ष्म, लघु, मध्यम उद्योग म्हणजे एमएससी मंत्रालयातर्फे विविध योजना आखण्यात येत आहेत. या योजनाचा अनेक महिलांना लाभ मिळत असून एमएसएमई महिलांची संख्या वाढत आहे. गेल्या तीन वर्षात एकवीस लाखाहून अधिक महिला एमएसएमई उद्योगाची नोंदणी झालेली आपल्याला दिसते. आता याच्यामध्ये उद्यम पोर्टल या माध्यमातून जून दोन हजार वीस ते तीस नोव्हेंबर याच्यामध्ये दहा लाख चार हजार पाचशे त्रेसष्ट महिला एमएसएमई उद्योगाची नोंद एक प्रकारे झालेली आपल्याला दिसते.
आणि त्याचबरोबर मंत्रालयाच्या वतीने पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम देखील राबवला जात आहे. पारंपरिक कारागीर, शहरी बेरोजगारांना मदत करून बिगर शेती क्षेत्रात सूक्ष्म उद्योगांना स्थापनेद्वारे स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण करणं या यामागचा उद्देश आपल्याला दिसतो. आणि जवळजवळ एमएसएमई वरील कोरोनामुळे होणारे परिणाम कमी करण्यासाठी उचलण्यात आलेल्या पावलामध्ये एमएसएमई साठी वीस हजार कोटीचं गौण कर्ज देण्याचा एक प्रकारे सरकारने घोषित केलं होतं. त्या पद्धतीने एमएसएमईच्या वर्गीकरणासाठी नवीन सुधारित निकष, एमएसएमईची नवीन नोंदणीसाठी उद्यम पोर्टलची सुरुवात, ई गव्हर्नन्सचा नवीन पैलूचा समावेश करण्यासाठी चॅम्पियन पोर्टलची सुरुवात, किरकोळ आणि संपूर्ण विक्री व्यापाराचा एमएसएमई मध्ये समावेश, किरकोळ आणि घाऊक व्यापार एमएसएमईंना मिळणारे फायदे केवळ प्राधान्य क्षेत्रातील कर्ज देण्यापुरतेच मर्यादित आणि रस्त्यावरच्या विक्री विक्रेते देखील उद्यम नोंदणी पोर्टलवर किरकोळ व्यापारी म्हणून नोंदणी करू शकतात आणि प्राधान्य क्षेत्र कर्जाचा लाभ घेऊ शकतात. अशा पद्धतीने एमएसएमई साठी ज्या आहेत त्या स्कीम्स भारताने काढलेल्या आपल्याला दिसतात. आणि याच्यानुसार एक प्रकारे या नोंदणीचा चार्ट आहे, याच्यामध्ये नोंदणी भरपूर कमी झालेला आहे दोन हजार वीस एकवीस ला, पण त्याच्यामध्ये महिलांचं प्रमाण जे आहे गेल्या तीन वर्षातील रोजगार निर्मितीमध्ये महिलांचं जे आहे उद्योग क्षेत्रामध्ये एक प्रकारे बढते कदम असं आपण म्हणता म्हणू शकतो. मिळकतीदारांच्या थकबाकी वसूल करण्यासाठी महापालिकेकडून अभय योजना राबवण्यात येणार आहे. याबाबत स्थायी समितीची मंगळवारी एक बैठक होणार आहे पुण्यामध्ये. अभय योजनाचा आज निर्णय होणार आहे की कशा पद्धतीने मिळकतदाराची थकबाकी जी वसूल करण्यासाठी महापालिकेकडून जी अभय योजना येणार होती त्याच्यामध्ये कशा पद्धतीने पार्श्वभूमी आहे आणि काय सूचना आहेत ते आज कळणार आहे. तर महापालिकेने उत्पन्न वाढवण्यासाठी आणि मिळकतदाराची थकबाकी कमी करण्यासाठी गेल्या वर्षी अभय योजना राबवण्यात आली. त्यामुळे मिळकतदाराची थकबाकीची मूळ रक्कम आणि पंचवीस टक्के दंड थकबाकीस भरावे लागले. दंडाची पंच्याहत्तर टक्के रक्कम माफ केली. यामध्ये सुमारे एक लाख नागरिकांचा सहभाग घेत सुमारे चारशे पन्नास कोटी महापालिकेच्या तिजोरीत जमा झाले. पण दोन हजार एकवीस बावीस या आर्थिक वर्षात मिळकत कर विभागाने तेरा डिसेंबर बाराशे पंचेचाळीस कोटी रुपयाचे उत्पन्न मिळवून असून एकोणतीसशे कोटी रुपयाचे उद्दिष्ट आता ठेवण्यात आलेले आपल्याला दिसते. प्लेसेस इन न्यूज मध्ये बक्सा टायगर रिझर्व्ह ही न्यूज मध्ये आहे. आपण जर बक्सा टायगर रिझर्व्हची लोकेशन पाहिली तर ती जवळजवळ आपल्याला वेस्ट बेंगॉलमध्ये सापडते. वेस्ट बेंगॉलमध्ये बक्सा टायगर रिझर्व्हची लोकेशन सापडते. आणि याच्यामध्ये ही न्यूज मध्ये कशामुळे आहे की एक प्रकारे मेजर सक्सेस आपल्याला बक्सा टायगर रिझर्व्ह म्हणजे जे टायगरचं कन्झर्वेशन करण्यासाठी, वाघाचं कन्झर्वेशन करण्यासाठी एक प्रकारे हा बक्सा टायगर रिझर्व्ह एक सक्सेसफुल प्रोजेक्ट झालेला आहे. आणि याच्यामध्ये एक प्रकारे सर्वे करताना एक फोटोग्राफ्स काढले जातात टायगरचे, कॅमेरा ट्रॅप या मेथडने, फूट ट्रॅप, कॅमेरा ट्रॅप. आणि हे जे रिझर्व्ह आहे वेस्ट बेंगॉलमध्ये हे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासूनचं रिझर्व्ह आहे आणि जवळजवळ सहाशे साठ किलोमीटर एवढा एरिया जो आहे तो बक्सा टायगर रिझर्व्हने व्यापलेला आहे. आणि याची जी बॉर्डर आहे ती जवळजवळ भूटानला लागते, भूटानला एक बॉर्डर लागते बक्साची.
आणि एक प्रकारे बक्सा टायगर रिझर्व्ह जो आहे तो येत्या काळामध्ये येत्या काळामध्ये एक प्रकारे दुवा बनणार आहे. एशियन टायगरचं जे मायग्रेशन होणार आहे, एशियन सॉरी एलिफंटचं भूटानमधून बक्सामध्ये येणार आहेत. एशियन एलिफंटचं जे मायग्रेशन होणार आहे त्याच्या कॉरिडोरमध्ये Asian elephant migration between India आणि भूटानमध्ये ते बक्सा टायगर रिझर्व्ह मध्ये एक शिफ्ट केले जाणार आहेत. अशा पद्धतीने आपण बक्सा टायगर रिझर्व्हची माहिती बघितली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे गव्हर्नरचा रोल इन स्टेट युनिव्हर्सिटीज. एक प्रकारे कॉन्ट्रोवर्सी क्रिएट झालेली आहे की केरळमध्ये over reappointment of person as a vice chancellor of Kannur University with the governor saying approved decision against the better judgement. आता याच्यामध्ये रोल ऑफ the governor, एक प्रकारे युनिव्हर्सिटीमध्ये आम्ही आपण जेव्हा जातो तो रोल ऑफ the governor काय आहे स्टेट युनिव्हर्सिटीमध्ये, तर गव्हर्नर जे असतात स्टेटचे स्टेटचे जे गव्हर्नर असतात ते are ex officio chancellor, ex officio chancellor of the universities, म्हणजे मेन मुख्य जे असतात विद्यापीठाचे मुख्य जे असतात तर ते आपले गव्हर्नर असतात. आणि ह्याचे जे पॉवर्स आणि फंक्शन आहेत त्या स्टेट गव्हर्नमेंट ते स्टेट युनिव्हर्सिटीज म्हणजे गव्हर्नमेंटच्या पॉवर, गव्हर्नरच्या पॉवर काय असायला पाहिजेत तर त्या स्टेट युनिव्हर्सिटीज किंवा स्टेट डिसाईड करतं की गव्हर्नरच्या पॉवर कॅन्सलर म्हणून काय असायला पाहिजेत. आणि त्यांचा जो रोल आहे की एक्स ऑफिशियो चेअरमन त्यांचा रोल आहे की व्हाईस चान्सलरची अपॉइंटमेंट करणं. याच्यावर कंटिन्युअस डिस्प्यूट चालतात की व्हाईस चान्सलरची अपॉइंटमेंट ही करतात की गव्हर्नर करतात. आणि याच्यामध्ये केरळमध्ये काय डिस्प्यूट चालू आहे की केरळाचं म्हणणं असं आहे की गव्हर्नरला ऍडवाइस कोण करतं? Council of minister. Council of मिनिस्टरच्या add आणि ऍडवाइस, काउन्सिल ऑफ मिनिस्टर जे एड आणि ऍडवाइस करतील त्याच पद्धतीने गव्हर्नरनी जे गव्हर्नरनी डिसिजन घ्यावा. एक प्रकारे असं केरळाचं म्हणणं आहे की Kerala case governor official portal asserts while governor his function with the aid and advice of council of minister. आता while acting chancellor he acts independently of the council of minister. तर याच्यामध्ये काउन्सिलर म्हणजे जेव्हा चान्सलर विद्यापीठाचा मुख्य म्हणून जेव्हा काम पाहतो तेव्हा ते जनरली काउन्सिल ऑफ मिनिस्टरची जी आहे काउन्सिल ऑफ मिनिस्टरची जी आहे की एक प्रकारे डिसिजन मेकिंग मध्ये ऍडवाइस घेत नाही. आणि एक प्रकारे त्याच्यामध्ये वेबसाईटवर राजस्थानच्या राजभवन वेबसाईटवर स्टेटने असं लिहिलं होतं की गव्हर्नरने एक प्रकारे जेव्हा चान्सलर व्हाईस चान्सलरची अपॉइंटमेंट करताना एक स्टेट गव्हर्नमेंटची म्हणजे काउन्सिल ऑफ मिनिस्टरची एड आणि ऍडवाइस घेतली पाहिजे. याच्यावरून हा डिबेट जो आहे तो निघाला आहे. आता सेंट्रल युनिव्हर्सिटीचा ऍक्ट जो आहे सेंट्रल युनिव्हर्सिटी ऍक्ट दोन हजार नऊ आणि त्याच्यामध्ये लिहिलंय की प्रेसिडेंट ऑफ इंडिया जो आहे तो shall be visitor of central university, की प्रेसिडेंटने त्याला व्हिजिट केलं पाहिजे सेंट्रल युनिव्हर्सिटीजला आणि एक प्रकारे प्रिसाइडिंग पण केलं पाहिजे. आणि एक कॅन्सलर म्हणून म्हणजे प्रेसिडेंट पण जे मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटीज असतो त्याच्या पण कॅन्सलर म्हणून मुख्य म्हणून एक प्रकारे सगळ्याला टायटुलर हेड जो असतो आणि चान्सलर जो आहे त्या ठिकाणचा, सेंट्रल युनिव्हर्सिटीचा चान्सलर जो आहे तो प्रेसिडेंटच नेमणूक करतो आणि मुख्य हेड म्हणजे टायटुलर हेड म्हणून प्रेसिडेंट ऍक्ट करतो आणि प्रेसिडेंटला तिथलं ऑथोरायझेशन, अकॅडमीचं इन्स्पेक्शन करण्याचा देखील अधिकार आहे असं सेंट्रल युनिव्हर्सिटी ऍक्टमध्ये सांगितलेलं आपल्याला दिसतंय. याच्यावरून हा डिस्प्यूट्स आपण डिस्कस केला की एक्झॅक्टली कॉन्स्टिट्यूशनमध्ये काय प्रोव्हिजन आहे की गव्हर्नर जनरली जेव्हा व्हाईस चान्सलरची नेमणूक करतो तो काउन्सिल ऑफ मिनिस्टरची एड अँड ऍडवाइस घेत नाही. ओके, आता याच्यामध्ये आर्टिकल एकशे एकसष्ट आपण डिस्कस करू शकतो की आर्टिकल एकशे एकसष्ट मध्ये वन सिक्स्टी वन आर्टिकल मध्ये there shall be, याच्यामध्ये असं लिहिलं आहे की there shall be council of minister with the chief minister, with the C M, chief minister at the head, at the head to aid and advise governor in the exercise function insofar as he or by under the constitution required. He and by as so far as he or by or under constitution required to exercise. म्हणजे कॉन्स्टिट्यूशनमध्ये जनरली काउन्सिल ऑफ मिनिस्टर जे आहेत एड अँड ऍडवाइस देऊन गव्हर्नर डिसिजन होतो, पण कॉन्स्टिट्यूशनमध्ये जोपर्यंत एक्सप्लेन आहे तोपर्यंतच, म्हणजे कोणत्या कोणत्या कंडिशनला जे आहे की एड अँड ऍडवाइसची गरज आहे याच्यानुसार आपण असं कन्क्लूड करू शकतो की युनिव्हर्सिटीचा जो व्हाईस चान्सलर जेव्हा निवडतो तेव्हा ऍक्च्युली काउन्सिल ऑफ मिनिस्टरच्या एड अँड ऍडवाइसची गरज नाही. कॉन्स्टिट्यूशनने ज्या पद्धतीने प्रिस्क्राईब केलंय त्या ठिकाणीच एड अँड ऍडवाइसची गरज आहे हे आपण इथे एक प्रकारे सांगू शकतो according to article one sixty one. Okay, अशा पद्धतीने आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत thank you so much. Please do like, subscribe to our channel. Okay, have a good day all of you.